आपल्याला सर्वांना माहित आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्या माननीय हायकोर्टाने सरकारला असे निर्देश आहेत निवडणूक आयोगाला तसे निर्देश केले आहेत की जानेवारी महिन्याच्या आत या सर्व निवडणुका झाल्या पाहिजे तर जानेवारी महिन्याच्या आज जर निवडणुका होणार असेला लक्षात येत त्यावेळेला आचारसंहिता आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता निवडणुकांना हो जर सामोरं जायचं असेल तर आपल्याला सर्वांना माहित आहे की दिवाळी तोंडावर आहे त्यामुळे तो हा सण असल्यामुळे कार्यकर्ते हे सणाच्या मुड मध्ये मोठ्या प्रमाणात असतात बरेच जण सुट्ट्या असल्यामुळे बाहेरगावी निघून जातात आणि मग अशा वेळेला कार्यकर्त्यांमध्ये ही वस्तुस्थिती माहीत असण की लवकरच निवडणुका होणार आहेत निवडणुकांच्या जानेवारीच्या आत होणार आहेत दोन महिन्यातच निवडणुका जर झाल्या तर तुम्हाला आम्हाला सर्वांना या पूर्व पूर्वतयारी ला या म्हणतात त्या पूर्वतयारीला लागणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून त्या संदर्भात आदरणीय सुद्धा तीन दिवस संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा केला आणि या दौऱ्यामध्ये कार्यकर्त्यांना या सर्व विषयाची स्पष्टता दिली आणि त्याचबरोबर या निवडणुका ज्या वेळेला आपण लढतो त्यावेळेला त्या करन, त्या ठिकाणची असणारी आरक्षण जी आहे या आरक्षणांचा पण विचार ज्या आपण करतो त्यावेळेला जे आरक्षण आहे त्या आरक्षणाची असणारी कागदपत्र या सगळ्याची तयारी करणं ही सर्वात मोठी जबाबदारी ह्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या संघटनेतील प्रमुख पदाधिकाऱ्यांना असते त्यामुळे कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी त्या ठिकाणी उमेदवार कोण असावा किंवा उमेदवाराची चाचपणी करणे ह्या सगळ्या गोष्टी फार किचकट लेंदी अशी ती प्रोसिजर असते त्याची आपण सर्वांना कल्पना आहे त्यामुळे भारतीय जनता पार्टी या सगळ्या गोष्टीमध्ये निवडणूक त्या त्या ठिकाणची असणारी निवडणूक हाताळणारी अशी एक कमिटी तयार करते त्या कमिटीची नाव जे आपण सर्वांनी लवकरात लवकर तयार करा त्या ठिकाणची असणारे जे जे निवडणुकीसाठी प्रलंबित असणारे काही विषय असू शकतात आचारसंहिता लवकरच येणार आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्हाला लवकरात लवकर ते पूर्ण करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून मग त्या त्या ठिकाणच्या सर्व महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टी म्हणून सर्व ठिकाणी बैठक झालेलं आहे मी आता या बैठक खरं म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातून म्हणजे ठाणा जे बांधल्यापासून पूर्ण पालघरपर्यंत जे असणारे कार्यकर्ते या ठिकाणी आले होते त्यामुळे त्यांना सगळ्यांना थोडक्यात ते मार्गदर्शन केलं आणि मी आत्ताच जो पोलीस जाऊन जे आहे त्या पोलीस जाऊनवरून ते हेलिकॉप्टरने आपला ते त्यांचा अंत ठेवला तर मी सगळी कार्य करत आहे पण याचबरोबर कार्यकर्त्यांचं काय रूप आहे त्यांचं काय म्हणणं आहे कारण का दोन्ही दोन्ही बाजूने ज्या पद्धतीनं आरोपत्र होत आहे दोन्ही बाजूनं वक्ते होतं सोहळा लढायला तयार आहे कार्यकर्त्यांची इच्छा का जोडा लढण्याची कारण आपण देखील आता देख निर्णय प्रक्रिया निवडणूक त्यावेळेला घोषित होईल त्यावेळेला घोषित झाल्यानंतर आदरणीय देवेंद्रजी असतील आदरणीय शिंदे साहेब असतील आदरणीय अजितदादा असतील ही सर्व मंडळी गेली वर्षानुवर्ष यांना त्यांचा असणारा राजकीय अनुभव लक्षात घेता त्या त्या संदर्भामध्ये जे काही निर्णय घेतले पाहिजेत ते निर्णय घेतील परंतु भारतीय जनता पार्टी म्हणून आम्हाला जे एकंदरीत वाटत की भारतीय जनता पार्टीचा का कार्यकर्ता जो आहे त्याने निवडणुका लढण्यासाठी जी तयारी करायला लागते ती पूर्वतयारी करायला हवी तयारी, तयारी केल्यानंतर त्या त्या ठिकाणी फायदा हा शंभर टक्के माहितीला होतो पण शाळेमधला इतिहास आहे शाळेमध्ये जास्त करून ती जी आहे ती होत नाही एकदा एका दोन वेळा विषय झालेली आहे तो पण होत नाही ती कुठे प्रक्रिये करून ती परिस्थिती एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे ज्या महानगरपालिकेच्या ज्या निवडणुकाच्या आहेत त्या अंतिम टप्प्यात होणार आहेत त्यावेळेला अंतिम टप्प्यामध्ये होणार निवडणूकाला अजून फार वेळ आहे त्यामुळे त्यावेळेचे निर्णय जे आहेत त्यावेळेस निर्णय त्यावेळेला ती वरिष्ठ पातळीवरती देवेंद्र असतील चिंदसाहेब असतील दादा अजित दादा हे सगळे जण सोलापूर चार माजी आमदारांचा प्रवेश होणार आहे भाजपामध्ये पुन्हा एकदा इन्कमिंग सुरू झालेलं आहे मोठ्या प्रमाणात अजूनही लोक येतात आहेत भाजपामध्ये कसं बघतात खरं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात ज्या ताकदीने एनडीए आणि महायुती हे काम करताय आहे त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला असं वाटत आहे प्रत्येक लोकप्रतिनिधी जो गेल्या अनेक वर्ष वेगवेगळ्या पक्षांमध्ये काम करतोय त्याला सगळ्यांना असं वाटतय की त्यांच्या भागांमध्ये असणारे विकास काम असतील त्यांचे असणारे प्रलंबित प्रश्न असतील हे मजबूत सरकार आहे केंद्रातलं आणि राज्यातलं मजबूत सरकार असल्यामुळे या सरकारकडून आपल्या लोकांचे आपल्या नागरिकांचे प्रश्न हे आपण सोडून घेतले पाहिजेत आणि ही सर्व मंडळी जी आहेत सबका साथ सबका विकास या माध्यमातून कुठेही राजकारण न करता प्रत्येक नागरिक असेल त्या नागरिकाच्या काम जे आहे ते करण्याचं काम जर करत असतील तर आपण त्यांच्याबरोबर जोडले गेलो पाहिजे विकासाच्या प्रभावाबरोबर जोडलं गेलो पाहिजे या विचाराने सर्वजण हे देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी मध्ये मोठ्या प्रमाणात येत आहेत संजय राऊतांचं पालघर इथे भाषण सुरू आहे असं म्हणते की ईडीला मी घाबरलो नाही कुठेही झुकलो ते तुमच्यावर चुकतो कारण की मी कधीही झुकलेलो नाही खर तर ना। ते काय बोलतात त्याच्यावरती भाष्य करण्यासाठी मी राजकारणात नाही मी राजकारणामध्ये अतिशय प्रामाणिकपणे माझी संघटना माझा विचार हा सामान्य जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे सरकार केंद्रातलं ज्या ताकदीने काम करत आहे त्या ताकदीने केलेलं काम आणि महाराष्ट्रात माहितीने केलेलं काम हे शेवटच्या व्यक्तीपर्यंत शेवटच्या व्यक्तीपर्यंत ते पोचलं पाहिजे ही भूमिका संघटना म्हणून सरकारची आणि माझी असणारी बांधिलकी आहे असं मला वाटतं सोलापूर सोलापूर जिल्ह्यातले चार आमदार जे यांनी पाहता कुठेतरी एक अन्य जिल्ह्यामध्ये माहितीवर कुठे हलवेल नाही पण या बाबतीत पर्यटकाकडे ते सुद्धा म्हणतो की मुद्रशाही तत्वावर गेली जे प्रभाव पडने होणार आहे तर हे गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे मी जसं म्हटलं की महानगरपालिकेच्या निवडणुकीला अजूनही शेवटच्या टप्प्यामध्ये होणार आहे त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुका आपल्याला सर्वांना माहीत आहेत त्या थोड्याशा अं धकधकत्या वातावरणात होतात त्यामुळे थोडस धक्धक वातावरण यायची वाट तर बघा